मागील 3 वर्षापासून रेकॉर्डवर असणारा गुन्हेगार टिपू पठाण आणि त्याचा भाऊ इजाज पठाण यांनी त्याच्या 7 ते 8 साथीदारांसोबत बेकायदेशीर जमाव जमवून सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या एका महिलेच्या प्लॉटवर ताबा घेण्याचा प्रयत्न केलाय. विशेष म्हणजे महिलेच्या मालकीचे असलेले प्लॉट माझ्या भावाच्या नावे आहेत. ही जागा परत देण्यासाठी आरोपींनी 20 लाख रुपये मागणी केल्याची घटना घडली. या प्रकरणी सय्यदनगर येथे राहणाऱ्या एका महिलेने काळेपडळ पोलीस ठाणे येथे तक्रार दिली. टिपू पठाण आणि इजाज पठाण वयवर्ष 39, राहणार सय्यदनगर, हडपसर, Pune अशी आरोपींची नावं आहेत. आरोपींवर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार महिलेच्या मालकीची सय्यदनगर, हडपसर, Pune येथे सर्वे नंबर 75/6 मध्ये 1290 स्क्वेअर फूट मोकळ्या प्लॉटची जागा आहे. आरोपी टिपू पठाण आणि त्याचा भाऊ इजाज पठाण यांनी 7 ते 8 साथीदारांना सोबत घेऊन बेकायदेशीर जमाव करून महिलेच्या प्लॉटवर वारंवार जाऊन ही जागा माझी असून सदर जागा मी माझा भाऊ इजाज पठाण यांच्या नावाने खरेदी केली आहे. सदर जागेवर बांधलेले पत्र्याचे शेड काढून घ्या, नाहीतर जागा कशी खाली करून ताब्यात घ्यायची हे मला चांगलं माहिती आहे, असं म्हणत त्याने तक्रारदार महिलेच्या प्लॉटमधील पत्र्याचे शेड उचकवून टाकलंय. त्यावर असलेले तक्रारदार महिलेचे नाव खोडून टाकले. तसेच आरोपी टिपू पठाण याने जागा पाहिजे असेलच तर 20 लाख रुपयांची मागणी करून आमच्यासोबत वाद घालून जबरदस्तीने तक्रारदार महिलेच्या प्लॉटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार पीडित महिलेने दिली आहे. त्यानंतर तक्रारीनुसार काळेपडळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 100/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 308(2), 329(3), 351(2), 352, 189(1), 189(2), 191(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील रेकॉर्डवरील आरोपी रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण याने कवालीच्या कार्यक्रमात नोटा उधळल्याचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर त्याला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावर पोलिसांकडून प्रतिबंधक कारवाई करून त्याची 14 दिवसांसाठी येरवडा जेलमध्ये रवानगी करण्यात आली. अधिक माहिती अशी की सदरच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना कुख्यात गुंड इजाज सत्तार पठाण याचा यात सहभाग निष्पन्न झाला. त्यामुळे काळेपडळ पोलीस ठाणे येथील तपास पथक नियुक्त करून तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदारांमार्फत सय्यदनगर परिसरात त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. शोध घेत असताना आरोपी इजाज पठाण हा सय्यदनगर परिसरात येणार असल्याची बातमी तपास पथक अधिकारी आणि अंमलदार यांना मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून शिताफीने आरोपी इजाज पठाण या सय्यदनगर रेल्वे पटरीच्या जवळ ताब्यात घेतलं. या प्रकरणी त्याला न्यायालयाने त्याची दिनांक 7 एप्रिल 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नमूद गुन्ह्यामध्ये इतर आरोपींचा 2 पथके नेमून शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करतायत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग Pune, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, काळेपडळ पोलीस स्टेशन Pune शहर पोलीस निरीक्षक अमर काळंगे, सहपोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज धुदाळ, पोलीस अंमलदार शाहिद शेख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, महादेव शिंदे यांनी केली आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टिपू पठाण नावाच्या इसमानं दहशत पसरवल्याबाबत आम्हाला सदरची क्लिप पाहायला मिळाली. लागलीच काळेपडळ पोलीस स्टेशनच्या सिनियर PI आणि त्यांच्या पथकानं याबाबत माहिती घेतली. ताबडतोब आम्ही टिपू पठाण यास ताब्यात घेऊन त्याच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर एका पीडित महिलेच्या तक्रारीवरून काळेपडळ पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण व त्याचे इतर साथीदार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. टिपू पठाण यांनी त्या भागामध्ये यापूर्वीही गुन्हेगारी कृत्य केलेलं असून त्याच्यावरती विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्या दृष्टीनं आम्ही त्याच्यावरती मोक्कासारखी कारवाई करण्यासाठी सुद्धा पूर्णपणे चाचपणी करत आहोत आणि आपल्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं जर कोणी दहशत पसरवत असतील, गुन्हेगारी कृत्य करत असतील तर त्यांना आम्ही जागेवरच ठेचून काढू आणि कडक कारवाई करू. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण पुढे या, आम्ही आपल्या सोबत आहोत. आपल्याला जर अशा इसमांकडून काही त्रास झालेला असेल, आपल्या सोबत असं काही जमिनीच्या किंवा मालमत्तेच्या अनुषंगानं काही बळजबरीनं ताबा घेण्याचं काही कृत्य घडलं असेल तर निर्भयपणे आपण समोर येऊन पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी आणि निश्चिंत राहा, आम्ही अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना खेचून काढणार.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.